अँडरसन तेंडुलकर मालिकेच्या अंतिम पाचव्या कसोटी सामन्यात शेवटच्या दिवशी इंग्लंडला सामना तसेच मालिका जिंकण्यासाठी केवळ पस्तीस धावांची गरज होती, तर मालिका बरोबरीत सोडवण्यासाठी भारताला चार बळींची आवश्यकता होती. इंग्लंडच्या विजयाची केवळ औपचारिकता बाकी असल्याचे वाटत असताना भारताने अखेरपर्यंत हार न मानण्याच्या झुंजार वृत्तीने खेळ करत डाव पलटवला. भारतीय संघाने अवघ्या सहा धावांनी थरारक असा विजय मिळवत पाच कसोटी सामन्यांची मालिका दोन दोन अशी बरोबरीत सोडवली. तीनशे चौऱ्याहत्तर धावांचा पाठलाग करताना इंग्लंडने हॅरी ब्रुक आणि स्टीव्ह स्मिथ यांच्या शतकाच्या जोरावर तीन बाद तीनशे एक अशी भक्कम स्थिती गाठली होती. परंतु भारतीय गोलंदाजांनी ब्रुक व रूट यांचे महत्त्वपूर्ण बळी मिळवले. ब्रुकचा बळी गेल्यानंतर केवळ सहासष्ट धावात इंग्लंडचे सर्व फलंदाज बाद झाले. इंग्लंडचा डाव तीन बाद तीनशे एक धावावरून तीनशे सदुसष्ट धावावर संपुष्टात आला. या विजयात मोहम्मद सिराजने सिंहाचा वाटा उचलला. अफलातून गोलंदाजी करत त्याने भारतीय संघाला विजय मिळवून दिला. त्याच्या या कामगिरीसाठी त्याला सामनावीर पुरस्काराने गौरवण्यात आले.